नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींना विलास मुळम या सामान्य शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. मागील अध्यायात मी आपल्यासमोर शिवसेना पक्ष संघटना कशी स्थापन झाली, का स्थापन झाली आणि केव्हा स्थापन झाली या विषयावरती सविस्तर शब्दांकन केलेलं आहे. पुढील अध्याय पहिला दसरा मेळावा, शिवसेना संघटनेचा, शिवसेना पक्षाचा पहिला दसरा मेळावा या विषयावरती मी आपल्यासमोर शब्दांकन करणार आहे. संदर्भ हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि विकिपीडिया च्या माध्यमातून हे शब्दांकन केलेलं आहे. सर सेनापती, मराठी मानाचं मानबिंदू, अखंड हिंदुस्थानचे कवचकुंडल, हिंदू हृदय सम्राट, मराठी हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीस विलास मुळम या सामान्य शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू मायबाप बंदी भगिनींना एक नम्र आणि कळकळीची विनंती आहे. तुमच्यातलाच विलास मुळम हे एक सामान्य बाळासाहेबांचा निष्ठावंत शिवसैनिक तुमच्याकडे वेगवेगळ्या अध्यायाच्या माध्यमातून येत असतो. तुमची जीवनातील दैनंदिन व्यवहारातील, दैनंदिन जीवनातील, दैनंदिन कार्यक्रमातील जी पाच दहा मिनिटं या सामान्य शिवसैनिकाला तुम्ही आवर्जून ऐकाल, आवर्जून द्याल, हीच तुमच्याकडे मी नम्र विनंती करतो. पहिला दसरा मेळावा मराठी अस्मितेसाठी सुरू झालेल्या शिवसेनेला पुढे बाळासाहेबांनी हिंदुत्वाचा डोस देऊन मराठी अस्मितेच्या परिघाबाहेर घेऊन गेले. पक्ष संघटना स्थापनेनंतरच्या पहिला दसरा मेळाव्यात कधी झालाय? एकोणीसशे सहासष्ट साली. त्याची तारीख शब्दांकन मी पुढे सांगणार आहे. राजकारण म्हणजे गजकरण म्हणणारे बाळासाहेब ठाकरे नंतर राजकीय खेळी लिलिया व उत्तम प्रकारे खेळू लागले. रस्त्यावरील हाणामारीमुळे शिवसेनेला पूर्वी मित्रपक्ष मिळत नव्हते. शिवसेनेची स्थापना हा तोडफोड मारझोड करणारा पक्ष अशी त्यावेळी होती. कम्युनिस्ट आमदार कॉम्रेड कृष्णा देसाई यांच्या हत्येनंतर जून एकोणीसशे सत्तर, भिवंडी दंगल साल एकोणीसशे सत्तर यासारख्या घटनामुळे शिवसेनेला जवळ करणे इतर राजकीय पक्षांना गैरसोयीचे होत होते. बाळासाहेबांनी याच काळात हिंदुत्वाला अग्रगणी अग्रभागी आणलं.
भाजपाशी युती एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये केल्यानंतर विलेपार्लेतील विधानसभेच्या पोटनिवडणुकीत हिंदुत्वाच्या हिंदुत्वाचा खुलेआम पुरस्कार करणारे हे कार्ड चालू शकते याचा राजकीय संदेश आणि राजकारणातील अस्पृश्यता मिटवून टाकली ती बाळासाहेब ठाकरेंनी. मुंबई आणि ठाणे महानगरपालिकेतील शिवसेनेचा शिरकाव व विस्तार स्थानिक लोकाधिकार समितीच्या माध्यमातून मुंबई बाहेर शिवसेनेचं शिवसेनेने मिळवलेली आपुलकी, गिरणी कामगारांचा संप, प्रॅक्टिकल सोशालिझमचा प्रयोग, भाजपाशी युती हे नवनवीन प्रयोग बाळासाहेबांनी यशस्वी आणि लिलिया पेलले. पहिल्या दसरा मेळाव्यात शिवाजी पार्कवरती शिवा शिवतीर्थावरती बाळासाहेबांनी सभा लावली. सभेला पन्नास हजार लोक येतील जेमतेम असा त्यांचा अंदाज होता, पण हा अंदाज प्रत्यक्षात फोल ठरला आणि जवळजवळ दोन लाखापेक्षा जास्त लोक सभेला उपस्थित होते. राजकीय प्रवास हा खऱ्या अर्थाने एकोणीसशे एकाहत्तर साली चालू झाला असला तरी लोकसभेच्या निगड निवडणुकीसाठी बाळासाहेबांनी पाच उमेदवार उभे केले होते. कोणतीच जागा मिळाली नाही तरी बाळासाहेब नाउमेद झाले नाही. सुरुवातीच्या काळात बळवंत मंत्री, माधव देशपांडे, श्याम देशमुख, त्यानंतर मनोहर जोशी, प्रमोद नवलकर, दिवाकर रावतेजी, सुधीर जोशी, छगन भुजबळ हे प्रथम शिल्लदार होते. एकोणीसशे अडसष्टच्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीवेळी शिवसेनेने एक मिरवणूक काढली. त्यात शिवसैनिक असलेले लहू आचरेकर, नाव बघा आचरेकर, सावंतवाडी आचरेकर, लहू आचरेकर श्रीराम बनले होते व ऑर्बर्ट सॉरी डिसोजा, ऑर्थर डिसोजा त्यांचं नाव आहे, हा कार्यकर्ता लक्ष्मण बनला होता. राम लक्ष्मणाच्या हाती ताणलेले धनुष्यबाण होते. बघा काय मिरवणुकीचं ते म्हणजे दृश्य होतं. राम लक्ष्मणाच्या हाती ताणलेले धनुष्यबाण होते. शिवसेना भविष्यात धनुष्यबाण हे चिन्ह घेणार हा एक संकेत त्यावेळी बाळासाहेबांनी कार्यकर्त्यांना अप्रत्यक्षरित्या दिला होता. शिवसेनेचा पहिला दसरा मेळावा तीस ऑक्टोबर एकोणीसशे सहासष्ट साली झाला होता आणि या मेळाव्याला मराठी भाषिक, मग ते इतर पक्षातील लोक सुद्धा, समाजवादी पार्टीचे होते, कम्युनिस्ट पक्षाचे होते, काँग्रेसचे होते, इतर पक्षातील सुद्धा, जनता दलाची लोक होती, ही इतर पक्षातील लोक सुद्धा, मराठी भाषिक लोक अगदी तुडुंब ते शिवतीर्थ शिवाजी पार्क दोन लाख लोकांच्या पेक्षा जास्त संख्येने ते भरलेलं होतं. तर पुढील अध्यायात येण्यापूर्वी हा महाराष्ट्राचा तुमचा लाडका विलास मुळम, बाळासाहेबांचा निष्ठावंत शिवसैनिक, तुमच्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.